नमस्ते, मी समर्थ गणेश ओंबासे, इयत्ता पहिली, शाळा वाघमोडेवाडी. एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस, सहाचा वर्ग छत्तीस, सातचा वर्ग एकोणपन्नास, आठचा वर्ग चौसष्ट, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी दहाचा वर्ग शंभर.
Very good.
नमस्ते, मी शिवन्या ज्ञानेश्वर गायकवाड, इयत्ता पहिली, शाळा वाघमोडेवाडी. एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस, सहाचा वर्ग छत्तीस, सातचा वर्ग एकोणपन्नास, आठचा वर्ग चौसष्ट, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, दहाचा वर्ग शंभर.
नमस्ते, मी स्वरा अनिल झिमल, इयत्ता पहिली, शाळा वाघमोडेवाडी. एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस, सहाचा वर्ग छत्तीस, सातचा वर्ग एकोणपन्नास, सा आठचा वर्ग एक चौसष्ट, नऊचा वर्ग एक्क्याण्णव, दहाचा वर्ग शंभर.
नऊचा वर्ग?
एक्क्याण्णव.
एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी.
नमस्कार, मा माझे नाव मयंक राठोड. माझ्या शाळेचे नाव वाघमोडेवाडी. एक इत- इयत्ता पहिली. एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, पाचचा वर्ग पंचवीस, सातचा वर्ग चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस, सातचा वर्ग छत्तीस, सातचा वर्ग एकोणपन्नास, आठचा वर्ग आठचा वर्ग एक्क्याऐंशी.
चारचा वर्ग? आठचा वर्ग?
आठचा वर्ग चौसष्ट, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, दहाचा नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, दहाचा वर्ग नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, दहाचा वर्ग शंभर.
नऊचा वर्ग? नऊचा वर्ग? हां.
नमस्ते, मी शरण्या मडके, इयत्ता पहिली, शाळा वाघमोडेवाडी.
एकचा वर्ग?
एक.
हां, दोनचा वर्ग?
दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस, सहाचा वर्ग छत्तीस, सातचा वर्ग एकोणपन्नास, आठचा वर्ग चौसष्ट, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, दहाचा वर्ग शंभर.
Very good.
नमस्ते, अनन्या नानासाहेब नानासाहेब, इयत्ता पहिले इयत्ता पहिली, शाळा वाघमोडेवाडी. एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस, सातचा वर्ग छत्तीस, सातचा वर्ग एकोणपन्नास, आठचा वर्ग चौसष्ट, नऊचा वर्ग नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, दहाचा वर्ग शंभर.
छान, व्हेरी गुड.